आज वाडेगव्हाण ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या संस्थेचा वाडेगव्हाण या ठिकाणी उद्घाटन समारंभ होता. तर या उद्घाटन समारंभानिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मला त्यांना विचारायचं आहे की या पतसंस्था स्थापन करण्यामागचा अजेंडा नेमका कसा आहे?
मी सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था पारनेर. पतसंस्था म्हणजे ग्रामीण भागातील आर्थिक पाठबळ देणारी एक संस्था आहे. अनेक छोटे छोटे उद्योजक, व्यावसायिक यांना राष्ट्रीयकृत बँका किंवा इतर ठिकाणी खाजगी पतपुरवठा मिळण्यासाठी प्रचंड अडचणी येतात आणि पतसंस्थांच्या माध्यमातून अगदी सहज आणि गावातल्या गावात जर त्यांना पत व्यवसाय करण्यासाठी क्रेडिट मिळत असेल तर ह्या सोयीसाठी सहकार चळवळ अतिशय महत्त्वाची आहे आणि नवीन वाडेगव्हाण सहकारी पतसंस्थेला सहकार विभागामार्फत खूप खूप शुभेच्छा.
या पतसंस्थेचे व्हाईस चेअरमॅन आपल्यासोबत आहेत, ते दोन शब्द बोलतील.
वाडेगव्हाण ग्रामीण पतसंस्थेचं आजच आमचे मार्गदर्शक संपतमामा शेळके यांच्या हस्ते जे उद्घाटन झालं आणि आम्हाला ज्यांचं जे मार्गदर्शन लाभलं, आमचे चेअरमन असतील किशोरभाऊ यादव, आमचे संचालक असतील ताकवणे दाजी, संतोषराव यादव, जालिंदर शेळके, जयदीपराव जांभळकर, आम्ही सर्वांनी ग्रुपमध्ये असं ठरवलं की वाडेगव्हाण आणि पंचक्रोशी अतिशय कोकणी कॅनॉलचा भाग आहे. शेतकरी दूध व्यवसाय आणि कांदा आणि फळबाग या व्यवसायाशी सर्व शेतकरी निगडीत आहे. तरी आम्ही सर्वांच्या ग्रुपनी असं ठरवलेलं असेल, किमान शेतकऱ्याला 1 लाखापासून तर 5 लाखापर्यंत मिनिमम कर्ज द्यायचा आमचा उद्देश आहे आणि गरजू शेतकरी व्यवस्थितपणे आमचा हा भविष्यातला ध्यास आहे, असं आमचं पतसंस्थेमागचा उद्देश आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो.
या ठिकाणी वाडेगावांचे म्हणण्यापेक्षा पंचक्रोशीतले प्रसिद्ध डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज वाडेगाव ग्रामीण या पतसंस्थेचा शुभारंभ झाला आहे. या शुभारंभानिमित्त जे सर्व मान्यवर जमले आहे, या सर्वांचं पहिल्यांदा आम्ही स्वागत करतो आणि या पतसंस्थेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यामध्ये आमचंही थोडं सहकार्य राहील.
धन्यवाद सर. तर अशा पद्धतीने ही पतसंस्था वाडेगाव या ठिकाणी सुरू झालेली आहे. लवकरच तुम्ही सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही अशी मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.